Raj Thackeray, who is this Raj Thackeray? कौन है राज ठाकरे?
मोर्चा तुला काढता येणार नाही. समजलास का? डंके की चोट पे सांगतो.
डंकेची चोटवर आम्ही इकडे येऊन आम्ही साजरा करतो.
राज ठाकरेंना अटक करा, राज ठाकरेंना ताब्यात घ्या. हिंदी सक्तीचं समर्थन करणारे गुणरत्न सदावर्ते आता तोंडावर पडलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, हिंदी सक्तीला हरवणारा मराठी बाणा. होय, राज्य सरकारनं शालेय शिक्षणात हिंदी सक्तीच्या निर्णयाबाबत घेतलेले दोन्ही शासन निर्णय अखेर मागे घेतलेत. राज ठाकरे आणि uddhav thackeray यांनी आवाज बुलंद केला आणि सरकारला हा निर्णय घेण्यास भाग पाडलं. परंतु राज ठाकरे यांनी घेतलेल्या भूमिकेवर अगदी सुरुवातीपासूनच राज ठाकरेंवर गुणरत्न सदावर्ते तुटून पडत होते. कधी चॅनलवर तर कधी घराबाहेर आरडाओरडा करत बाईट देत ते राज ठाकरेंवर निशाणा साधत होते. आता तेच सदावर्ते तोंडावर पडलेत. या निर्णयानंतर राज ठाकरे यांचे मनसैनिक थेट गुणरत्न सदावर्ते यांच्या घरासमोर गेले आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला. सदावर्ते यांच्या नावाने घोषणाबाजी केली आणि सदावर्ते यांच्या घरासमोरील असणारे सेक्युरिटी पोलिसांना पेढे देखील भरवले.
हा जल्लोष, विजय जल्लोष आम्ही मुळात इथे करण्याचं कारण एवढंच आहे की अशा कानफट्या लोकांना हा समज देण्याचा हा इशारा आहे आणि अशा लोकांनी डंके के चोट पर आम्हाला आव्हान देतात, तर डंकेची चोटवर आम्ही इकडे येऊन आम्ही साजरा करतो.
हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द झालाय. हा मराठी एकजुटीचा विजय. ठाकरे एकत्र येणार याचा धसका आहे. 5 जुलैचा एकत्रित मोर्चा आता निघणार नाही, पण ठाकरे हाच ब्रँड आहे. हा लढा मराठी माणसाच्या अस्मितेचा होता आणि आम्ही लढलो, एकत्र आलो आणि विजय मिळवला. सरकारनं निर्णय मागे घेतला कारण आता मराठी जनता झोपली नाहीये, उठून उभी आहे आणि उभी राहिली की सरकारला सुद्धा मागे वळून बघावं लागतं.